एकशे चाळीस मुलं आमच्या पालकांमध्ये स्वीकारतात आणि जवळपास दोनशे असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं काम संस्थेकडून होतं याच्याबरोबर आणखी तीन संस्था आमच्याबरोबर आहेत जी एस टी अभिबाबा धर्मशाळा फ्यांची आणि फाउंडेशन या सहा एकूण संस्था एकत्र येऊन आम्ही विचार केला की सोलापूरच्या पट्ट्याचे बाधित गावं झालेली आहेत त्या गावांना आपण त्यांची मदत करूया आणि त्याच्याकडून निधी उभारून म्हणून प्रत्येक गोष्टीची मदत खूप मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचली आहे पण ज्याची गरज आहे ते नेमकं काय देता येईल असा आम्ही विचार सगळ्यांनी मिळून केला शाही संस्था आणि त्याच्यानंतर मुंबईत आम्ही दिवाळी झाल्यावर एकतीस ऑक्टोबरला मंगेश कोरगावकरच्या गायनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या गायनाच्या कार्यक्रमातला जो निधी उभा आहे आणि याच्याशिवाय मुंबई मराठी पत्रकार संघ दरवर्षी एक दर्पण नावाचा दिवाळी अंक प्रकाशित करतात तर यंदाच्या दिवाळी अंकातल्या लेखकांच्या मानधनासही प्रत्येक लेखकाने सांगितले की आमचं बांधून पूर्णस्थानच्या भरतीसाठी जमा करा आणि शिवाय जो नफा होतो दिवाळी अंकातल्या जाहिरातीच्या माध्यमातून तो संपूर्ण नफा आम्ही या पूर्णस्थानासाठी जिंगी म्हणून देण्याचं ठरवलं तर हो त्याच्या माध्यमातून पार्थ। ज्या पूर आला त्यावेळेला प्रसाद मुकाशी आमचे हेमंत सावंत आणि अजून लोक जण होते काढले होते आणि त्यावेळेला येऊन त्यांनी काही गावांची पाहणी केली होती तर त्याच्यात आम्ही असा निर्णय घेतला की काल आम्ही वांगीला गेलो होतो दक्षिण सोळापूर तालुक्यात तिथली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे बाकी गावात बरं पुष्कळ गेली असते तर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काय करता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही विचार केला तर शाळेची मागणी अशी झाली की आम्हाला एखाद्या बोरवे मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये पूर्ण होईल तर आत्ता बोर पाण्याचं काम तिथे सुरू आहे एक इंचाचं पाणी लागलंय तर दुपार दोन अडीच इंचापर्यंत पाणी लागून पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर पुढे विचार आमचा असा आहे की ते गावासाठी आणि शाळेसाठी एक आरो प्लॅन बसून व्यवस्थित स्वच्छ पाणी त्यांना आणि शाळेला पुराव देण्याचं उपलब्ध करून द्यावं आणि याच्याशिवाय शाळेला जे एकूण रंगरंगोटीची गरज आहे काही आर्थिक वस्तू खराब झाल्या तर त्याही आम्ही आणि तसंच लोकांशी पुढे मुंबईत काही लोकांशी बोलताय तर त्याच्यातूनही त्याचा काही चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून शाळेला चांगल्या परिस्थितीत आणून ठेवता येईल का याचाही विचार करतोय आणि याच्याशिवाय अजून दोन तीन गावं आम्ही पुढे करतोय तर त्याच्यात कसं कोणती गावं असेल तर सांगितलं इथे सध्याचं काम चालू आहे दोर मागायचं नमस्कार सगळ्यांना धन्यवाद चांगल्याबद्दल आणि आम्हाला इथे तुमच्याशी जरा संवाद साधायला मिळाला याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आहात मी बरोबर एक महिन्यापूर्वी आहे आणि दुपारी तीन चार वाजेपर्यंत अडीच बिजापर्यंत पाणी लागेल लागला लागल्याच्या आणि नंतर आम्ही पुढे करून त्या पाण्याला बसून पाणी घेतो आम्ही आम्ही परत येतो त्याचेही व्हिडिओ तुम्हाला असं येतो आणि शिवाय ते फोटो पण आम्ही